माझे नाव चंद्रशेखर पांडुरंग सूर्यवंशी, राहणार वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
आज आज आपण ह्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. ह्या प्लॉटमध्ये सुरुवातीला प्लॉट थोडासा अशक्तच होता, बरोबर?
अशक्त होता. हो हो.
तुम्ही इनेरा कंपनीची इलायको पी कॉम्बी मारल्यानंतर तुम्हाला कॉम्बी मारल्यानंतर वर काय फरक जाणवला, म्हणजे काय काय जाणवलं त्यात नेमकं?
हा, वर बराचसाच फरक जाणवला. म्हणजे जे हे आहे तांबड आहे ते बऱ्यापैकी चांगली झाली, ती फुलकळी हे बरे व्यवस्थित आहे,
फुलकळीला त्याची हे काळोखी वाढली का?
काळोखी वाढले.
आणि त्याचबरोबर तुम्ही खालनं जी ड्रिपनं सोडलेला आपला मायक्रोरायझा फायरो एम पी नावाचा, त्याच्यामुळे काय मुळीला काय फरक पडलाय का?
हां हां पडलाय की फरक पडलाय, बराचसाच फरक पडलाय. पहिल्या प्लॉटमध्ये आणि आता प्लॉटमध्ये बराचसाच फरक आहे.
हा,
बराचसा म्हणजे चांगलाच फरक आहे.
म्हणजे म्हणजे हे प्रोडक्ट शेतकऱ्यांनी शंभर टक्के वापरायला.
वापरावं वापरावं वापरावं, काय हरकत नाही.
ओके, ठीक. नमस्कार.
नमस्कार.
ह्या प्लॉटमध्ये आता आपण सुरुवातीला ट्रेसमध्ये असताना आपण याला इलायको पी कॉम्बी आणि रोडॅश स्प्रेमध्ये दिलेलं, त्याचबरोबर खालून आपण फायरो एम पी आणि बॅको एल हे ड्रिपद्वारे आपण दिलेलं. ते दिल्यानंतर बेडमधलं जे काही एन पी के असतील अन्नद्रव्य अपटेक चांगल्या प्रमाणात झाले आणि इलायको पी वरती मारल्यानंतर फुलकळी काळोखी हे आता तुम्ही बघू शकताय की प्लॉटमध्ये आता कशा पद्धतीने ह्याला माल फळाला शायनिंग लस्टर आलेला आहे. नमस्कार.